नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 10 सप्टेंबर 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला आपण?
रायगाव, श्रीगोंदा.
कुठून?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
हां.
सकाळी किती वाजता निघाले होते?
सकाळी 3 वाजता.
3 वाजता. कोणती व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. किती कॅरेट आणले होते?
60.
60 कॅरेट.
हां.
काय बाजारभाव मिळतोय?
300.
300.
बेस्ट.
परवडतंय का?
कायच परवडत आहे.
किती क्षेत्रात लागवड आहे?
1 एकर.
1 एकर. काय खर्च किती येतो एकरी?
1 लाख, 1.5 लाख अशा आसपास जाते.
1 लाख, 1.5 लाख. कितवा तोडा?
यो दहावा.
दहावा तोडा. नवीन कुठल्या लागवडी?
नाही आता.
नवीन नाही कुठल्या. किती कॅरेट आणले होते?
60.
60 कॅरेट. पावसाचा काही फटका?
पावसाचा फटका, मालच नाही आता सध्याला, पाऊसच नाही.
मग पाऊस नाही का? मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट कमी आहे काय, व्यापारीच नाही इथं.
हं?
व्यापारीच नाही उचलीत माल.
उचलती नाही. मग आता किती कॅरेट संपलेत का ना अजून?
संपले ना. अरे थांबा बाई, व्हिडिओ चालू आहे.
का दादा?
नमस्कार.
कुठून आलो आपण?
रायगाव तालुका श्रीगोंदा.
काय किती कॅरेट आणले?
30.
काय बाजारभाव मिळतो?
350 रुपये.
350. कोणती व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. परवडते का?
काय खर्च नाही जाणार.
भांडवल निघेल. एकरी खर्च किती येतो?
1 लाख रुपये खर्च येतो मग.
लाखभर रुपये.
लाखभर रुपये.
मार्केट कमिटीला काही सूचना?
काय सूचना आता, बाजारच तो आहे म्हणजे.
बाजारभाव वाढले पाहिजे.
500 तरी झाले पाहिजे.
कितवा तोडा?
दुसरा.
दुसरा. नवीन कुठली व्हरायटी?
हा.
नवीन कुठली व्हरायटी आहे का?
नाही, नवीन नाही आता.
यांनीच नको नको केले.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
नाना शेळके.
कुठून आणलं आपण?
आम्ही कर्जत जामखेड.
कर्जत जामखेड. कोणती व्हरायटी आहे?
2048.
किती?
2048. अरे मग नाही, नवीन नाही, मेघदूत.
2048. नवीन व्हरायटी का? काय बाजारभाव लागला?
काय आज 300, 350, 400 पर्यंत.
300, 350.
व्यापाऱ्यांचं सांगा थोडं, असे करतात म्हणून.
किती कॅरेट आहे?
हा.
किती कॅरेट आहे?
65.
65.
व्यापारी ठरवतात एक.
किती क्षेत्रात लागवड आहे?
आत गेले करतात. हा.
किती क्षेत्रात लागवड आहे?
हा, 1 एकर.
1 एकर. खर्च किती येतो एकरी?
खर्च तसा 70-80 हजार रुपये होतो.
70-80 हजार. नवीन कुठली लागवड?
नवीन आता नाही काही.
आता नाही काही नाही.
काय भांडवल सुटन का नाही?
काय भांडवल राहायचे आता? असं कॅरेट मागितलं 300 आणि 200 रुपयाने तोडायचा खर्च, मजुरी खर्च, हे सगळं आलं ना त्यात.
मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट चांगलं आहे, पण व्यापारी थोडं हे करतात ना.
व्यापारी खराब आहेत म्हणून.
एक भाव करतात आणि खाली करायला गेलं एक भाव करतात, असं होतं. आता कॅरेटमध्ये 1 किलो खराब समजा निघतेच, पण तिथे गेले त्यांनी म्हणायचं हे दाखवायचं, खाली करा गेलं की एक बघा माल खराब आहे. मग 300चं कॅरेट त्यांनी डायरेक्ट 150 रुपयालाच मागायचं, असं होतं.
चिठ्ठीवर वगैरे लिहून घ्यायचं ना पहिलंच.
अहो, चिठ्ठी असली तरी ती म्हणतात नाही नाही माल खराब आहे, आम्हाला गेलं. तिथे गेल्यावर आता वेळ निघून गेला, 10 वाजल्या माघारी पाठवलं, परत माल विकत नाही ना, असा विषय होतो.
का दादा, आज 10 सप्टेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव लागला?
नमस्कार. आज जे मेघदूत म्हणून व्हरायटी आहे, जे नवीन माल आहे, ते 300 ते 350 पर्यंत गेलं. मुंबईवाल्यांनी एखादा वक्कल 400 रुपये पण घेतलेले आहे, पण ते एखादं वक्कल झालेलं आहे. आणि सरासरी आर्यमान वगैरे असेल ज्या दुसऱ्या व्हरायटी आहेत ते 250 ते 300 रुपयापर्यंत गेलेले आहेत. सरासरी 250 ते 325, 350 पर्यंत आपण बाजारभाव म्हणू शकतो. जी साऊ व्हरायटी आहे, देशी व्हरायटी, ती थोडीशी महाग आहे, एक 350 ते 400 रुपयापर्यंत त्याचे पण माल गेलेले आहेत.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
बाजारभाव आता काय आलं, बाजारभाव कमी होण्याची कारण त्याच्यात असं होतं, मध्यंतरी गणेशोत्सव होता मुंबईमध्ये, बऱ्याच मोठा तो असतोय सण महाराष्ट्रामध्येच, मुंबईमध्ये म्हणण्यापेक्षा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंजाबला तिकडं हरियाणावर त्या साईडला पाऊस भरपूर होता. पंजाबला तर एवढी परिस्थिती भयानक होती की म्हणजे पावसामुळं जनजीवनच विस्कळीत झालं होतं. आणि तिथं जे लोडिंग होत होतं आपल्या इथून तर ते थोडंसं कमी झालं होतं, त्याचा एक परिणाम झाला. आणि नाशिक भागामध्ये साधारणतः एक दिवसाला पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये एक 4 ते 5 लाख क्रेटची आवक टोमॅटो जी होतीये तो पण माल वाढला होता, त्याच्यामुळे थोडंसं बाजारभाव डाऊन झाले होते. पण एक 4-5-6 दिवसात थोडंसं लाईनीवरती असा अंदाज वाटतोय.
काही शेतकरी बांधव असे म्हणतात की काही व्यापारी लोक की जागेवरतून एक भावाने उचलतात आणि गाड्यावर गेल्यावर एक भाव बोलतात, त्याच्यावर आपण काय बोलत?
नाही, आता कसं आहे, शेतकऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे का निवड वगैरे चांगली करून घेऊन या. समजा कधी कधी जर समजा असा जर काय प्रॉब्लेम झाला का बाबा एखादं वक्कल तिथं दाखवलं आणि व्यापाऱ्यांनी खाली करताना समजा जर माल वेगळा निघाला तर थोडंसं होतं. पण शेतकऱ्यांना विनंती अशी आहे का तसं जर काही जर जाणवलं तुम्हाला तर बाजार समितीशी संपर्क साधा. जशी मालाची क्वालिटी आहे त्यानुसार तुम्हाला योग्य तो बाजारभाव देण्यासाठी बाजार समिती ते कर्मचारी तिथं तुमच्यासाठी तिथं हजर होतील, त्याच्याबद्दल काही काळजी करू नका.
करा दादा, काय आपलं नाव काय?
नमस्कार. कुबेर टमाटर सप्लाय.
काय मार्केट काय परिस्थिती आज?
परिस्थिती मॉलचे माल आहेत 300 350 आणि बाकीचे मग 200पासून 300पर्यंत.
आर्यमान,
आर्यमान 200 ते 300.
मेघदूत,
मेघदूत आणि साऊ 300 350 275 250. साऊन मेघदूत चांगले आहे. मॉलचे माल 350पर्यंत गेले.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता 108 आली ना.
108.
हा, चांगलं आहे माल.
काय बाजारभाव लागतो तिला?
ती जाते अशा बाजार 3 3.25 3.5.
हा,
पण
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
नाही, आता बाजार नाही वाढायची शक्यतो तरी. सगळीकडे माल आहेत आता पूर्ण.
असेच राहतील बाजारावर?
असेच राहतील आता थोडे दिवस तरी असे राहतील, महिनाभर हे असे.
वाढतील कधी मग?
महिन्याच्या नंतर काय सांगता नाही येत, पण आता तरी नाही वाटत.
आवक वाढल्यामुळे, आवक वाढल्यामुळे.
नाही, आवक आपल्याकडेच नाही वाढली म्हणता यायचं, सगळीकडे बाहेर माल चालू झाले लोकल.
बाहेर.
हा, नाशिक, वरगाव, इकडे येवला, इकडं पंढरपूर, सांगली, सातारा इकडे पण माल आहेत.
इथं स्थानिक आवक किती आणि बाहेरची आवक किती?
स्थानिक कमी.
किती टक्के?
स्थानिक काय असणार आहे, 30% असं.
बाकी बाहेरची.
हा.
बाकी शेतकरी बांधवांना काय सांगाल?
काय ग्रेडिंग 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर व्यवस्थित करून आणणे, बाकी काय. शॉर्टिंगवरच माल विकला जातो ना.
किती कॅरेटची आवक असेल आज साधारण?
आवक काय होतं, आम्ही माल घ्यायची याच्यात आवक नाही सांगता यायची, पण आवक चांगली आहे.
तरी
काय अजूनही काय काय जरा हलके माल थांबलेली.
रोजच्या पेक्षा?
रोजच्या वाणीची आवक कमी नाही आहे आता सध्या, जी चालली 4-5 दिवसपासून आहे तशीच आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
आज 10 सप्टेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज मेघदूत 300, 325, 350 पर्यंत संपत आहे आणि साहू 350, 400 रुपये चालू आहे.
आर्यमान?
300 रुपये.
अशाच शेतीविषयक, सामाजिक, राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ रोज पाहायला मिळतील या चॅनलवर. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 10 सप्टेंबर 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.